नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Global Online मराठीवर आपलं मनापासून स्वागत. तर जे विद्यार्थी महाराष्ट्र सेट परीक्षा 2025साठी पेपर 2 कॉमर्समधून ते प्रिपरेशन करतात आहे त्यांच्याकरता आजचा हा व्हिडिओ अत्यंत उपयोगी राहणार आहे. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे की 80 दिवस आपल्या परीक्षेला राहिले आहेत, 80 दिवस त्यात आपण कशा प्रकारे यश मिळवू शकता याच्या संदर्भात स्मार्ट टिप्स आपल्याला दिल्या जातील, स्ट्रॅटेजी सांगितल्या जाईल. या व्यतिरिक्त कोणते टॉपिक्स आपल्या परीक्षेत हमखास विचारल्या जातील या बाबतीत तुम्हाला मी सांगणार आहे. आणि अभ्यासक्रम ज्या विद्यार्थ्यांना पूर्ण करण्यात अडचण येत आहे तर अभ्यासक्रम कसा पूर्ण करायचा याचंही मार्गदर्शन देईल आणि कोणते पुस्तकं आपल्या परीक्षेसाठी अत्यंत उपयोगी आहे हेही मी सांगणार आहे. व्हिडिओ सुरुवात करण्यापूर्वी आपल्यासाठी एक महत्त्वपूर्ण सूचना की ज्या विद्यार्थ्यांना mh set 2025 paper 2 कॉमर्समधून यश मिळवून असिस्टंट प्रोफेसर व्हायचं आहे तर त्यांच्याकरता आपला complete crash course on commerce उपलब्ध आहे. या कोर्सची जी नवीन बॅच आहे 24 मार्चपासून स्टार्ट होतो आहे. हा जर कोर्स आपण घेता तर आपल्याला दररोज लाईव्ह लेक्चर्स मिळतील, संपूर्ण अभ्यासक्रमाचे नोट्स आपल्याला इंग्लिश मराठीमध्ये उपलब्ध राहतील, साप्ताहिक चाचण्या आपल्या आपल्या उपलब्ध राहतील, म्हणजे आठवड्याची रिव्हिजन आपल्याला होऊन जाईल. 30पेक्षा जास्ती मॉक टेस्ट जे आहे हे आपल्याला उपलब्ध आहे. मागील वर्षाचे प्रश्नपत्र आपल्याला स्पष्टीकरणसह क्लास आणि PDF दोघांच्या माध्यमातून मिळतील. 4000 प्लस MCQ म्हणजे याच्याही आपल्याला दिल्या जातील. आणि पेपर 2ला जर तुम्ही घेता तर तुम्हाला पेपर 1 संपूर्णपणे फ्री दिला जाणार आहे विथ ऑल सेम फॅसिलिटीज. या कोर्सची जी वैधता आहे ती 1 वर्ष आहे. तर आपल्याला हे जे कोर्स आहे अत्यंत उपयोगी ठरणार आहे. मागील आमच्या बॅचमधील बरेचशा विद्यार्थ्यांनी यश मिळवले आहे या कोर्सच्या माध्यमाने, तर आपणही निश्चितच मिळवू शकता. अजूनही तुमच्याकडे 85 दिवस आहे, तर या कोर्सचा सदुपयोग करा आणि आपल्या येणारं सेटमध्ये यश मिळवून असिस्टंट प्रोफेसर बनण्याचं स्वप्न पूर्ण करा. जॉईन करण्यासाठी ग्लोबल ऑनलाईन ॲपला आपल्याला डाउनलोड करायचं आहे आणि खाली दिलेल्या 2 नंबर्सला व्हॉट्सअपच्या माध्यमातून संपर्क करायचा आहे. ज्या विद्यार्थ्यांनी ग्लोबल ऑनलाईन ॲप डाउनलोड नाही केला आहे डाउनलोड करून घ्या. स्टोअर सेक्शनमध्ये जा, इथे mh set commerce लिहा, हा कोर्स सिलेक्ट करा. इथे तुम्हाला पेमेंट ऑप्शन येईल आणि पेमेंट केल्यावर जितकं पण कंटेंट आहे या कोर्सचं सर्व काही आपल्याला ॲक्सेस करता येईल. तर विद्यार्थी मित्रांनो, आता आपल्याकडे किती दिवस राहिले? आजपासनं 85 दिवस राहिले आहे. ठीक आहे. आता ज्या विद्यार्थ्यांनी आपल्या तयारीच्या स्थितीनुसार तुम्हाला जे आहे या डेजला जे आहे थोडंसं डिस्ट्रीब्यूट करावं. ज्यांच्या विद्यार्थ्यांचा सिलेबस जो आहे तो चांगल्यापैकी चालू आहे तर त्यांनी 70 आणि 15, ठीक आहे, ज्यांचा जे बिगिनिंग लेवलला आहे तर 70 दिवस तुम्ही आपल्या प्रिपरेशन करा आणि 15 दिवसाची रिव्हिजन करा. किंवा तुम्हाला जर वाटतं तर 70 दिवसात आपली थेअरी कंप्लीट करा, 10 दिवसात पूर्ण रिव्हिजन जी आहे ती प्रत्येक युनिट वाईज जी आहे हे करू शकता. या व्यतिरिक्त तुम्हाला जर वाटतं तर 65 आणि 20 याचाही एक कॉम्बिनेशन ते घेऊ शकतात. सर्वात योग्य जे राहतं हे सर्वात आजच्या स्थितीत सर्वात योग्य कॉम्बिनेशन आहे. 70 दिवस तुम्ही आपलं प्रिपरेशन करा आणि 15 दिवसात जे आहे पूर्ण रिव्हिजन, मॉक टेस्ट या गोष्टींचा सराव करायचा. अजूनही असं नका समजू की 85 दिवस म्हणजे अत्यंत कमी वेळ आहे. हे पेपर 2 जे आहे हे स्मार्ट वेने तयार करावं लागतं आणि असं नाही आहे की तुम्ही म्हणाल सर नाही होत मग तर नाहीच होणार. तुम्ही मनाशी ठरवून घ्या की आम्हाला पेपर 2मध्ये आम्ही कंप्लीट करू, आम्ही याच्यातनं व्यवस्थित चांगले गुण मिळवू, तर मग व्यवस्थित सगळं काही होतं. आता एक एक करून विद्यार्थ्यांच्या क्युरीजवरती जाऊ. सर्वात पहिले विद्यार्थ्यांना ही क्युरी आहे की कोणते बुक्स वापरल्या पाहिजे, कोणते पुस्तकं जे आहे आम्हाला उपयोगी ठरतील, याच्याबद्दल मार्गदर्शन मी तुम्हाला सांगून देतो. तर विद्यार्थी मित्रांनो, आपल्याकडे जे बुक्स आहे हे सगळ्यात चांगले जे बुक्स असतात ते तुमचे UG PGचे जे बुक्स असतात हे अत्यंत उपयोगी असतात. ठीक आहे, पण आता आपल्याकडे वेळ नाही आहे. ठीक आहे, एवढा वेळ नाही आहे की आपण या UG PGच्या बुक्सला वापरू शकतो, पण जे विद्यार्थ्यांनी याच्यातनं अभ्यास केला असेल वेल अँड गुड. आता हे बघा, हे आपल्याकडे काही गाईड बुक्स आहे. ठीक आहे, गाईड बुक्स जे आहे आपल्याला गायडन्स देतात की जसं निराली प्रकाशनचं mh set commerce Marathi मीडियमच्या विद्यार्थ्यांकरता हे एक अत्यंत उपयोगी आणि चांगलं पुस्तक आहे. निराली प्रकाशनचं हे जे आहे इथे सगळ्या युनिट्स आपल्याला 10चे 10 युनिट्स व्यवस्थित मराठी माध्यमात दिले आहे. या व्यतिरिक्त या पुस्तकात जे आहे आपल्याला भरपूर MCQs जे आहे हे मिळतात. आता हे जे पुस्तकं आहे या पुस्तकांवर अवलंबून राहील आमचं सेट होऊन जाईल का? नाही. या पुस्तकातनं मात्र तुम्ही MCQs आणि एक बेसिक जाणीव, एक फाउंडेशन तुम्हाला मिळतं, संपूर्ण ज्ञान जे आहे ते नाही मिळत. आता हे जे सेम पुस्तक आहे हे इंग्लिश मीडियममध्येही सुद्धा उपलब्ध आहे. इथे जवळजवळ 1300 MCQs आपल्याला उपलब्ध आहे. तर अशा प्रकारे आपलं हे निराली प्रकाशनचं हे बुक आहे ज्याचा लाभ तुम्ही घेऊ शकता. ठीक आहे, set specific, Maharashtra set specific हे पुस्तकं बनलेलं आहे. या व्यतिरिक्त आता रिसेंटली आलेलं अरिहंत पब्लिकेशनचं 2023चं हे एडिशन आहे UGC net commerce, तर हे पुस्तक आपण घेऊ शकता. 2019पासून जो सिलेबस अपडेटेड झाला आहे त्याच्याप्रमाणे हे पुस्तक आहे. आता हे जे अरिहंत पब्लिकेशनचं पुस्तक आहे याच्यात एक आहे की प्रत्येक युनिटला त्यांनी काय केलं आहे, चॅप्टराईज करून टाकलं आहे. ठीक आहे, वेगळ्या वेगळ्या हिस्सात, जसे युनिट 1 आहे तर युनिट 1ला त्यांनी 3 भाग केले आहे, युनिट 2ला त्यांनी 2-3 भाग केला आहे, अकाउंटिंग वेगळं, कॉस्ट अकाउंटिंग वेगळं, त्यानंतर आपलं ऑडिटिंग वेगळं, तसे छोटे छोटे युनिट वाईज कॅटेगरायझेशन. पण हे पुस्तक जे आहे अत्यंत उपयोगी आहे. असंच जे विद्यार्थी हिंदीमध्ये कम्फर्टेबल आहे तर हिंदीमध्ये हे पुस्तक उपलब्ध आहे, आपण या पुस्तकाचा लाभ घेऊ शकता. तसंच उपकार प्रकाशनचं जे आहे हे एक पुस्तक जे आहे हे आपल्याला अत्यंत उपयोगी राहणार आहे. ठीक आहे, तर या गोष्टींना खास लक्ष ठेवा विद्यार्थी मित्रांनो. आता हे जे पुस्तकं आहे जे मी तुम्हाला आत्ता सांगितले हे जस्ट तुमच्या प्रॅक्टिस मोडसाठी आणि एक ओव्हरव्ह्यू, जनरल ओव्हरव्ह्यूसाठी हे अत्यंत उपयोगी राहील. आता येऊ आपण मेन मुद्द्यावर की आपल्या पेपर 2मध्ये किती कोणकोणत्या युनिट्स आहे, कोणत्या युनिट्स कशा प्रकारचे आहे, किती प्रश्न येतात, कशा प्रकारचे क्वेश्चन्स येतात आणि या युनिट्सच्या वेटेज काय. ठीक आहे, तर बघितलं विद्यार्थी मित्रांनो, तर बघता तर बिझनेस एन्व्हायरमेंट, इंटरनॅशनल बिझनेस या व्यतिरिक्त accounting, auditing, business economics, business finance, नंतर business statistics and research methodology, business management and human resource management, banking and financial institutions, marketing management, legal aspect of business आणि income tax and corporate tax planning अशा आपल्या 10 युनिट्स आहेत. ज्या युनिट्सचं मी लालनी हायलाईट केलं आहे याचा अर्थ आहे की या युनिट्स जे आहे इथून तुम्हाला प्रॅक्टिकल आणि थिओरॉटिकल क्वेश्चन्स दोन्ही प्रकारचे प्रश्न विचारल्या जातात. ठीक आहे, हे युनिट्स आता कोणते कोणते युनिट्स आधी करायचे, तर मी तुम्हाला इथे रिकमेंड करेल की ज्या युनिट्स तुमच्या स्ट्रॉंग आहे, यापैकी ज्या युनिट्स तुमच्या मजबूत आहे त्या युनिट्सवर चांगली पकड आधी करून घ्या, म्हणजे तुमचं तेवढा लोड कमी होऊन जातं. जसं जे इकॉनॉमिक्स आहे, ठीक आहे, इकॉनॉमिक्स आहे, फायनान्स आहे, हे अतिशय स्कोरिंग युनिट्स आहे. ठीक आहे, इंटरनॅशनल बिझनेस आहे, इथून तुम्हाला इकॉनॉमिक्स फायनान्समधनं कन्सेप्च्युअल येतात, पण इंटरनॅशनल बिझनेसमधनं डायरेक्ट प्रश्न येतात. ठीक आहे, तर इथे आपल्याला इथून व्यवस्थित प्रत्येक युनिटची ही विशेषता आहे की इथून 10 प्रश्न येतात आणि 20 मार्क प्रत्येक युनिटला वेटेज आहे. तर तुम्ही असं नाही म्हणू शकत की बा सर आम्ही अमकी युनिट सोडून देऊ का, असं म्हणून काही चालणार नाही. प्रत्येक युनिटची नॉलेज असणे आपल्याला अनिवार्य आहे. ठीक आहे, या व्यतिरिक्त बिझनेस स्टॅटिस्टिक्समधनंही तुम्हाला बेसिक नॉलेज आणि प्रोबॅबिलिटी जर आलं तर तुम्ही इथूनही 80% मार्क जे आहे हे घेऊन घेतात. या युनिटचा एक फायदा आहे की याच्यातला जो रिसर्च मेथडॉलॉजी आहे तो तुमचा पेपर 1मध्ये चांगल्यापैकी कव्हर होऊन जातो, एक्सेप्ट हायपोथेसिस टेस्टिंग. ठीक आहे, तर ते आपण इथे बघणार आहे. तर इथेही 20 मार्कची वेटेज आहे. या व्यतिरिक्त इतर युनिट जे आहे हे अतिशय लांब आहे पण तेवढाच स्कोरिंगही आहे, सोपंही आहे. OCM विषय तुम्ही परिचित असाल तर तिथून आपल्या PBM व्यवस्थापनचे तत्वे वगैरे हे सगळ्या विषयाचे बेसिक आणि मानव संसाधन व्यवस्थापन आपल्या BCom MComच्या फाउंडेशनच्या आधारावर तुम्ही करू शकता. आता काही युनिट्स आहे ज्यांना तुम्हाला साईड बाय साईड करणे अनिवार्य आहे. ठीक आहे, साईड बाय साईड कोणत्या युनिटला करायचं ते बघा. साईड बाय साईड करणे माझ्या मते तर विद्यार्थी मित्रांनो तुम्ही जर इकॉनॉमिक्स, फायनान्स, यानंतर बिझनेस मॅनेजमेंट आणि मार्केटिंग मॅनेजमेंट आणि या व्यतिरिक्त हे इंटरनॅशनल बिझनेस हे 5 युनिट जर करून घेता तर तुमचा सिलेबसचा जो लोड आहे, ॲक्च्युअल लोड, तो कमी होऊन जातो. ठीक आहे, आता ज्या लांब युनिट्स आहे, लांब युनिट्समध्ये कोणत्या कोणत्या येतात, जसं लीगल एस्पेक्ट आहे, ठीक आहे. लीगल एस्पेक्ट आहे, इथे 10 कायदे तुम्हाला रटायचे आहेत, इथूनही डायरेक्ट प्रश्न येतात, म्हणून युनिट जो आहे थोडा स्कोरिंग होऊन जातो, पण आपल्याला सटीक नॉलेज जी आहे ती इथे पाहिजे. Income tax, corporate tax planning इथे प्रॅक्टिकली आहे आणि मेमोरी बेस्डही बऱ्याचशा गोष्टी आहेत. डिडक्शन्स लक्षात ठेवणे, एक्झम्पशन्स लक्षात ठेवणे, नंतर सॅलरीचा प्रॅक्टिकल, अशा बऱ्याचशा गोष्टी आहेत. ठीक आहे. मार्केटिंग या युनिट्सला तुम्हाला काय करायचं आहे, हे इन्कम टॅक्स जे युनिट आहे याला लास्टमध्ये करायचं, कारण इथे याला साईड बाय साईडही तुम्ही करू शकता. साईड बाय साईड केल्याने काय होईल, आणि लीगल ॲस्पेक्ट ऑफ बिझनेस या दोन युनिट्स, पहिले तर लीगल ॲस्पेक्ट ऑफ बिझनेसला करून घ्या, कारण इथून तुम्हाला डायरेक्ट क्वेश्चन्स येतात, तुम्ही चांगले मार्क इथून गेन करू शकता. ठीक आहे. त्यानंतर साईड बाय साईडमध्ये येतं नंबर 2वर लीगल कॉर्पोरेट टॅक्स आणि इन्कम टॅक्स प्लॅनिंग. ठीक आहे, या युनिटला करा. आणि या व्यतिरिक्त जे आहे तुम्हाला अकाउंटिंग आणि ऑडिटिंग या इथे तुम्हाला प्रॅक्टिकल जो पोर्शन जो आहे तो जास्ती असल्यामुळे या 3 युनिट्स तुम्ही साईड बाय साईड चालू द्या आणि हे 3 युनिट्स जसे तुमचे येऊन जातील that is banking. ठीक आहे, कारण बँकिंगमध्येही तुम्हाला पाठांतरच आहे संपूर्ण. बँकिंग दिसायला छोटा दिसतो पण आहे लेंदी, तर याच्यात इन्शुरन्स आहे, NBFC आहे, नॉन बँकिंग फायनान्शियल इन्स्टिट्यूशन्स, तर हे सर्व आवश्यक असणे आपल्याला अनिवार्य आहे. तर जसं मी तुम्हाला इथेच लिहून दिलं की legal aspect banking and finance आणि इन्कम टॅक्सला साईड बाय साईड करायचं आणि बाकी जे युनिट्स तुमचे जे स्ट्रॉंग आहे ते तुमच्यासाठी सोपे आहे त्यांना आधी करून घ्या. आता येऊ आपण की जेव्हा पण तुम्ही युनिट्सचा अध्ययन कराल सर्वात पहिले या टॉपिक्सला प्राथमिकता द्यायची, या टॉपिक्सचा अभ्यास करून घ्यायचा. ठीक आहे. Absolute advantage, comparative advantage, theory of international trade compare, या व्यतिरिक्त जे आहे Heckscher Ohlin model, Porter Diamond theory, हे तुम्हाला हे सर्व सिद्धांत माहीत असणे पाहिजे. ठीक आहे. Foreign direct investment, FPI FIIमधनं फरक पाहिजे. वर्ल्ड बँक अँड IMFचे सटीक नॉलेज आपल्याला पाहिजे. वर्ल्ड ट्रेड ऑर्गनायझेशन्सचे ॲग्रीमेंट्सबद्दल आपल्याला माहीत पाहिजे. CSRचा मॉडेल, ठीक आहे. रिजनल इकॉनॉमिक इंटिग्रेशनमध्ये जसं नाफ्टा आहे, USMCA आहे, EU आहे, युरोपियन युनियन आहे, आणि अशा प्रकारे कन्झ्युमर प्रोटेक्शन आणि फेमा जे आहे हे तुम्हाला माहीत असणे अनिवार्य आहे. जसं अकाउंटिंगकडे जाता तर अकाउंटिंगमध्ये अकाउंटिंगचे कॉन्सेप्ट, कन्व्हेन्शन्स आणि अकाउंटिंग स्टँडर्ड्स, जसं कॅश फ्लो स्टेटमेंट आहे तर तो AS प्रमाणे किती आहे, 3 आहे, Ind AS प्रमाणे किती आहे, 7 आहे. तर अशा माहिती अनिवार्य आहे. ठीक आहे. त्याच्यानंतर पार्टनरशिपवरचा न्यूमरिकल प्रॅक्टिस करणे आपल्याला अनिवार्य आहे. इथे मार्जिनल कॉस्टिंग, BEP ॲनालिसिसवरती आपल्याला न्यूमरिकल विचारला जातो. स्टँडर्ड कॉस्टिंगवरतीही आपल्याला थ्योरी आणि प्रॅक्टिकल दोन्ही येण्याची शक्यता जास्ती असते. याच्यानंतर जे आहे कंपनी कशी शेअर्स इश्यू करते, लिक्विडेशनच्या वेळेस कोणत्या अकाउंट्स बनवले जातात ते हे आपल्याला माहीत असणे आवश्यक आहे. मर्जर अमलगमेशन याचे प्रकार, याच्यात फरक, कॅश फ्लो फंड फ्लो स्टेटमेंटमध्ये कोणत्या ॲक्टिव्हिटीज कशात येतात हे माहीत असणे आहे. आणि standard of audit, types of audit हे तुम्हाला अकाउंटिंगमध्ये विचारलं जातं. तर एवढे टॉपिक जरी तुम्ही पक्क्याने करता तर साधारणपणे 10 ते 12 दिवसात तुमचं अकाउंट जे आहे हे होऊन जातं.
ठीक आहे. यानंतर येतं बिझनेस इकॉनॉमिक्स. याला तर जास्ती वेळ नाही लागत, 6-7 दिवसात हे सहज होऊन जातं. इथे जे आहे इंट्रोडक्शन पाहिजे आपल्याला, बेसिक इकॉनॉमिक्स, मायक्रो आणि मॅक्रोमधील फरक, त्याच्यानंतर प्रोडक्शन पॉसिबिलिटी कर्व, त्याचे गृहीतके, डिमांड ॲनालिसिसमध्ये मुवमेंट काय असतं, कर्व काय असतं, लॉ ऑफ डिमांडचे गृहीतके, मागणीची लवचिकता, elasticity of demand, cross income आणि प्राईस इलास्टिसिटीचे मेथड्स वगैरे आपल्याला माहीत पाहिजे. यानंतर येतात त्याच्यात जितके पण कर्व आहे, इंडिफरन्स कर्व आहे, आयसोक्वांट कर्व आहे, बजेट लाईन आहे. या व्यतिरिक्त दोन लॉ आहे, law of diminishing marginal utility, equi marginal utility, हे सर्व आपल्याला माहीत पाहिजे. जसं आपला तो हिक्स अँड ॲलनचा हे आहे ऑर्डिनल युटिलिटीचा कॉन्सेप्ट, तोही आपल्याला माहीत पाहिजे. थ्योरी ऑफ प्रोडक्शनमध्ये तुम्हाला आयसोक्वांट आपला शॉर्ट टर्म प्रोडक्शनमध्ये कोणता लॉ काम करतो, लॉ ऑफ व्हेरिएबल प्रपोर्शन आणि law of returns to scale हे माहीत पाहिजे. कॉस्ट कर्व रिलेशनशिप काय काय आहे MR AR TRमध्ये, मार्केट स्ट्रक्चर्सचे फीचर्स आणि रिलेशनशिप्स हे आपल्याला माहीत पाहिजे. ओलिगोपोलीचे मॉडेलसुद्धा इकॉनॉमिक्समध्ये इम्पॉर्टंट आहे. आता बिझनेस फायनान्सिंगमध्ये लीज फायनान्सिंगचे प्रकार, खास करून फायनान्शियल लीज आणि ऑपरेशन लीज याची नॉलेज तुम्हाला असली पाहिजे, फायनान्शियल आणि ऑपरेटिंग लीजची. यानंतर कॅपिटल स्ट्रक्चरच्या थेअरी, खास करून मोदिग्लानी मिलरची थेअरी मुळीच मिस नाही करायची. Operating financial leverage, combined leverage याची नॉलेज असणे आवश्यक आहे. कॅपिटल बजेटिंगची प्रक्रिया, कॅपिटल बजेटिंगचे पारंपरिक आणि आधुनिक तंत्र, modern and traditional techniques हे तुम्हाला माहीत पाहिजे. डिव्हिडंडमध्ये डिव्हिडंडचे प्रकार, डिव्हिडंडचे पॉलिसीज, वॉल्टर गॉर्डनवरती न्यूमरिकल आपल्याला येण्याची शक्यता असते. फॉरेन एक्सचेंज मार्केट संबंधी ज्या काही टर्मिनॉलॉजीज आहेत ते आणि cost of capital, specially cost of debt, cost of equity आणि CAPM model, इथून आपल्याला प्रॅक्टिकल क्वेश्चन्स येऊन दिसू शकतो. ठीक आहे. त्याच्यानंतर जे आहे बिझनेस स्टॅटिस्टिक्स अँड रिसर्च मेथडॉलॉजीमध्ये प्रोबॅबिलिटी, बायनॉमियल असो, पॉयझन डिस्ट्रीब्युशन असो, इथून तुम्हाला प्रॅक्टिकल विचारला जातो. ठीक आहे. यानंतर जे आहे मेजर्स ऑफ सेंट्रल टेंडन्सीमधनं प्रश्न येतो, मेजर्स ऑफ डिस्पर्सनमधनं येतो, कोरिलेशन रिग्रेशन, रिग्रेशनवरती जसं आहे तुम्हाला हे देऊन देईल, काय म्हणतात दोन्ही रिग्रेशन कोफिशियंट देऊन देईल, कोरिलेशन काढायला म्हणेल, तर अशा प्रकारचा छोटा प्रश्न येतो. सॅम्पलिंगचे प्रकार, सॅम्पलिंगचे हे आणि या व्यतिरिक्त रिसर्च टाईप्समधनंही, टाईप्स ऑफ रिसर्चमधनंही हे होऊन जातं. हे तर तुमच्या पेपर 1मध्ये अतिशय चांगल्यापैकी तयार होऊन जातं. या व्यतिरिक्त हायपोथेसिस टेस्टिंगमध्ये T test, Z test, Mann Whitney U test, parametric आणि नॉन पॅरामेट्रिक टेस्ट आपल्याला माहीत असते पाहिजे. रिपोर्ट रायटिंगचे रेफरन्सिंग स्टाईल्स आणि या व्यतिरिक्त त्याची प्रक्रिया जी आहे, स्टेप्स आपल्याला माहीत असणे पाहिजे. आता बिझनेस मॅनेजमेंट HRM जे आहे हे संपूर्ण इम्पॉर्टंट आहेच, तरी आपल्याला खास लक्ष कुठे जायचं आहे, ऑर्गनायझेशनल स्ट्रक्चर, ट्रॅडिशनल आणि न्यू मॉडर्न स्ट्रक्चर्स जे आहे ते, त्याच्यानंतर बिझनेस इथिक्स आणि याच्या काही थिओरीज, याच्यानंतर जॉबसंबंधी ज्या काही टर्मिनॉलॉजीज आहे जसं job enrichment, job enlargement, job design, कोणत्या कोणते त्याचे दृष्टिकोन असतात हे माहीत पाहिजे. कम्पेन्सेशन मॅनेजमेंटमध्ये जसे जे ट्रॅडिशनल प्लान्स आहे, मॉडर्न वेज इन्सेंटिव्ह प्लान्स आहे, वेजेसचे थ्योरीज आहे, हे आपल्याला माहीत पाहिजे. रिक्रुटमेंट, सिलेक्शन, ट्रेनिंगच्या मेथड्स, ठीक आहे, सिलेक्शन टेस्ट आपल्याला माहीत पाहिजे. मोटिवेशन, लिडरशिप आपल्याला माहीत बद्दल आपल्यासाठी जाणीव असली पाहिजे. आणि या व्यतिरिक्त पर्सनॅलिटीमध्ये तुम्ही ओशन मॉडेल, ठीक आहे, ओशन मॉडेल जो आहे बिग फाईव्ह पर्सनॅलिटी ट्रेट्स ज्याला म्हणतात, आणि type A type B personality हे जरी करता तरी तुमचं इथे पुरेसे नंबर्स, चांगले मार्क तुम्ही स्कोअर करू शकता. आता बँकिंगमध्ये सर्वात मेन टॉपिक आहे रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया. याच्यानंतर मॉनेटरी पॉलिसीचे जे क्वांटिटेटिव्ह आणि क्वालिटेटिव्ह इन्स्ट्रुमेंट्स आहे याची आपल्याला सटीक नॉलेज असली पाहिजे. कॅपिटल मार्केटमध्ये प्रायमरी सेकंडरी मार्केट कसे ऑपरेट होतात, कसे कार्य करतात, काय विशिष्ट आहे. नॉन परफॉर्मिंग असेट NPA जे आहे हे याचं पर्सेंटेज माहीत असणे आवश्यक आहे. बेसल नॉर्म्समध्ये बेसल 1, 2, 3 कुठे झाला होता, काय त्यांचे निष्कर्ष होते हे माहीत पाहिजे. डिजिटल पेमेंट सिस्टम, ठीक आहे, आजकाल जे ATM, smart cards, credit card, debit card आणि वेगळे वेगळे जे ई बँकिंग सर्व्हिसेस आहे हे सगळे तुम्हाला माहीत असले पाहिजे. फायनान्शियल रेग्युलेटर्स म्हणजे जे खास करून हे चार, एक तर तुम्हाला वरती दिलेलंच आहे नाव, सेबी, RBI, IRDA, PFRDA यांचे वर्ष, यांचे हेडक्वार्टर, यांच्या उद्दिष्ट हे सर्व तुम्हाला माहीत असणे अनिवार्य आहे. त्याच्यानंतर येतं इन्शुरन्स, तर इन्शुरन्सचे प्रकार, इन्शुरन्सचे संबंधित रिस्क आणि IRDAबद्दल आपल्याला माहीत असणे आवश्यक आहे. या व्यतिरिक्त क्रेडिट रेटिंग एजन्सीजचा टॉपिक तुमच्या कोर्समध्ये नाही आहे, पण याच्यातनं प्रश्न आलेला आहे आणि पुढेही हा मागच्या दोन अटेम्प्टपासून विचारला जात आहे, तर याला खास लक्ष ठेवायचं. खास करून जे क्रायसिल आहे, क्रायसिलबद्दल आपल्याला माहिती असणे अनिवार्य आहे. त्यानंतर इथं मार्केटिंग मॅनेजमेंट, इथे विपणन अभिमुखता, production concept, selling concept, marketing concept, societal marketing, segmentation, targeting, positioning, कोणता घटक कशात येतो, त्याच्यानंतर product mix, product life cycle, new product development, हे सर्व्हिस मार्केटिंग, प्राइसिंग स्ट्रॅटेजीज आणि प्रमोशन मिक्स. ठीक आहे, तर असं नका समजू की हे सर्व टॉपिक्स फक्त एवढंच करायचं आहे, संपूर्ण करायचं आहे, पण प्राथमिकता जी आहे ते या टॉपिक्सला द्यायची आहे. ठीक आहे, कुठल्या युनिट्समध्ये जे टॉपिक्स इथे मेन्शन्ड आहे ते. आता लीगल ॲस्पेक्ट ऑफ बिझनेस जे आहे हे विकट युनिट आहे विद्यार्थ्यांच्या दृष्टिकोनाने, पण इंटरेस्ट घ्याल तर चांगले मार्क इथूनही तुम्ही काढू शकता. ॲक्ट संबंधी जितक्या पण डेट्स आहे ते सर्व डेट्स आपल्याला माहीत असणे आवश्यक आहे. ठीक आहे, या व्यतिरिक्त RTI ॲक्टमध्ये चीफ कमिशन जे आहे, इन्फॉर्मेशन कमिशन, हे आपल्याला माहीत असणं पाहिजे. पब्लिक इन्फॉर्मेशन ऑफिसर PIOबद्दल आणि कोणते इन्फॉर्मेशन जे आहे त्या एक्झम्प्टेड आहे डिस्क्लोजरपासून, हे आपल्याला माहीत असणे पाहिजे. IT act संबंधित जे काही ऑफेन्सेस आहे त्यांचे सेक्शन, सायबर ॲपेटाईट ट्रिब्युनल याबद्दल माहिती असलं पाहिजे. GSTचे प्रकार, GSTN number, GST council ह्याच्या संबंधी माहीत असणे पाहिजे. कॉम्पिटिशन ॲक्टमध्ये सेक्शन विचारले जातात आणि जे तीन टाईपचे त्याचे हे ॲग्रीमेंट्स आहे हे आपल्याला लक्षात ठेवायचे. कॉन्ट्रॅक्ट ॲक्टमधून तुम्हाला जे ब्रिटिश काळाचे जे वर्ड्स आहे, इंग्लिश वर्ड्स आहे, त्यांची मिनिंग माहीत असणे पाहिजे. डिस्चार्ज आहे, ब्रीच आहे कॉन्ट्रॅक्टचा, स्पेशल कॉन्ट्रॅक्ट आहे जसं बेलमेंट आहे, गॅरंटी आहे, त्याच्यानंतर इंडेमनिटी आहे, एजन्सी आहे. इथून तुम्हाला प्रश्न जे आहे स्पेशल कॉन्ट्रॅक्टमधून विचारण्याचा हे असतो. सोगा 1930मध्ये जर पाहता तर इथे काय गुड्सचे प्रकार विचारले जातात, सिव्हिअर टम्परचे काय काय पॉईंट्स आहे, काय काय एक्झाम्शन्स आहे आणि अनपेड सेलरचे काय राईट्स आहे हे तुम्हाला विचारलं जातं. निगोशिएबल इन्स्ट्रुमेंटमध्ये जर पाहता तर निगोशिएबल इन्स्ट्रुमेंट्समध्ये तुम्हाला चेक, प्रॉमिसरी नोट आणि बिल ऑफ एक्सचेंज आणि डिसऑनर कसा होतो. या व्यतिरिक्त इंटलेक्च्युअल प्रॉपर्टी राईट्समध्ये IPR म्हणजे पेटंट, इंडस्ट्रियल डिझाईन, या व्यतिरिक्त कॉपीराईट आणि इतर टॉपिक्स आपल्याला माहीत असले पाहिजे आणि plus world intellectual property organisation याच्याबद्दलही तुम्हाला माहीत असणे जे आहे हे आवश्यक आहे. ठीक आहे, या गोष्टी आपल्याला जे आहे व्यवस्थित करायच्या, अतिशय व्यवस्थित त्यांना तयार करणे जे आहे हे अनिवार्य आहे. लास्टमध्ये येते income tax and corporate topics, tax planning. तर इथे जेवढ्या डिडक्शन्स, एक्झाम्शन्स आहे, ठीक आहे. TCSवरून प्रश्न येतो, कॅपिटल गेन्स, ठीक आहे. सॅलरीचा तुम्हाला न्यूमरिकल येतो, अंडर सेक्शन 91च्या अंतर्गत काय काय रिलीफ आहे, ठीक आहे. परक्विसिट व्हॅल्युएशन येतं, ठीक आहे. सॅलरीवर न्यूमरिकल आपल्याला विचारला येतो. Tax avoidance, tax planning, family planning, deduction आणि ट्रान्सफर प्राइसिंगमधनं प्रश्न विचारला जातो का कोणकोणत्या मेथड्स आहेत टॅक्सेबल इन्कम काढण्याचे, याच्यावरून टॅक्स मेडिकेशन, डिस्प्यूट हायरार्की आणि ॲग्रिकल्चर इन्कम इथून तुम्हाला प्रश्न जे आहे एवढ्या भागातनं प्रश्न केला तर तुमचा जो टॅक्स आहे इथून तुम्ही चांगले मार्क गेन करू शकता. हे आपले सर्व हमखास टॉपिक्स आहे. आता मेन मुद्द्यावर येऊ की तयारी कशी करायची. तर तयारी करताना विद्यार्थी मित्रांनो सगळ्यात पहिले जे आहे तुम्ही कॉन्फिडन्स ठेवा, ठीक आहे. पेपर 2ला घेऊन नर्वस होण्याचं मुळीच कारण नाही आणि माझ्या मार्गदर्शनाच्या अंतर्गत आपल्याला चांगले चांगले MCQs आणि सर्व गोष्टी मी प्रिपरेशन जे आहे ते खात्रीशीर प्रिपरेशन आपल्याला तयार करून देतो. ते तुमच्यावर आहे की आता तुम्ही किती प्रिपरेशन करा. डेली बेसिसवर कॉन्सेप्ट आपल्या सिलेबस कवरिंगसोबत, ठीक आहे, सिलेबससोबतच साईड बाय साईड MCQsचं प्रॅक्टिस आपल्याला करत राहायचं आहे, ठीक आहे. या व्यतिरिक्त जे आहे आपल्याला जे नोट्स आहे, ठीक आहे. आता नोट्स विद्यार्थी मित्रांनो तुम्हाला नोट्स जे आहे याच्यात वेळ नाही करायचा आहे, ठीक आहे. टाईम वेस्टेज, टाईम याच्यात नोट्समध्ये कमी द्या. आपल्या रिव्हिजनवरती खास फोकस करा, ठीक आहे. रिव्हिजनवरती खास फोकस करा. जे टॉपिक्स तुमचे अतिशय चांगले आहे ते टॉपिक्स करा. यानंतर महत्त्वपूर्ण जे आहे इथे तुम्हाला PYQs, ठीक आहे, प्रिव्हियस इयर क्वेश्चन्स जे आहे 2018 ते 2024 हे एवढे जरी करता आणि पद्धतशीरपणे सिस्टमॅटिक ऑप्शन्सची अंडरस्टँडिंग करून करता तर तुम्हाला तुमचं सेट क्वालिफाय होण्यापासून कोणीच थांबवू शकत नाही. ठीक आहे, पण नुसतं PYQ एवढ्या टिप्सचं योग्य पद्धतीने अनुसरण करा. आणि फायनली मॉक टेस्ट. मॉक टेस्टमध्ये काय करायचं, जे गोष्टी तुम्हाला नवीन नवीन दिसतं त्याला शॉर्टलिस्ट करा. ऑडिओ नोट्ससुद्धा तुम्ही बनवू शकता. ठीक आहे, ऑडिओ नोट्स, स्टिकी नोट्स जे आहे हे तुम्ही बोला. प्रत्येकाच्या मोबाईलमध्ये व्हॉइस रेकॉर्डर असतो, तर जे गोष्टी तुम्हाला अवघड वाटतात त्याची रेकॉर्डिंग करून घ्या आणि त्याला 2-3 वेळा ऐकून घ्या, म्हणजे तुम्हाला काय गोष्टी लक्षात ठेवायला योग्य राहील. आता हे विद्यार्थी मित्रांनो, मी तुमच्यासाठी काही डेमो नोट्स आणले आहे, तर तुमचे जे नोट्स आहे ते दोन प्रकारचे बनवा, एक स्टॅटिक नोट्स बनवा आणि एक इथे कन्सेप्च्युअल नोट्स बनवा. कन्सेप्च्युअल नोट्समध्ये तुम्ही जसं स्टॅटिक नोट्समध्ये काय, तर स्टॅटिक नोट्समध्ये जसं कोणता एक कधी आला, सॉरी कोणची ऑर्गनायझेशन कधी आला, काय कोणी दिलं, कोणता ॲक्ट कधीचा आहे, हे सर्व गोष्टी इथे मी तुम्हाला जशा दिलेल्या आहे. तर हे स्टॅटिक नोट्सची कॅटेगरी आहे. इथे प्रक्रिया, मॉडेल, कोणी मॉडेल दिला, हे सर्व माहीत असले पाहिजे. आता हे जसं कन्झ्युमर बिहेवियरचे जे टॉपिक्स आहे इथे तुम्हाला हे दिलं, जसं आता इथे टाईप्स ऑफ गुड्स आहे, इथेही तुम्हाला अशा प्रकारे तुम्ही नोट्स जे आहे ते आपल्या पटपट पटपट बनवू शकता. ठीक आहे, नोट्स बनवण्यातही आपल्याला अडचण जी आहे ते मुळीच येणार नाही. So that's all in today's video. I hope आपल्याला आजचा व्हिडिओ आवडला असेल. सर्व क्युरीज आज मी तुमच्या एकाच व्हिडिओमध्ये सॉल्व्ह करून दिल्या आहे. That's all in today's video. Thank you, bye. So all the best सर्वांना. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला एक लाईक करून द्या, आपल्याला मोटिवेशन मिळेल आणि आपण परत आपलं प्रिपरेशन जे आहे आपल्यासोबत जुळून करत राहू.